मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पौष महिन्यामध्ये येणारी पहिलीच जी एकादशी आहे ती एकादशी म्हणजे पौष पुत्रदा एकादशी होय, पौष पुत्रदा एकादशी. तर या ही एकादशी येत्या रविवारी एकवीस तारखेला येणार आहे. तर या रविवारी एकवीस तारखेला या एकादशीच्या दिवशी महिला वर्गांनी एक व्रत करायचं आहे. हे व्रत जर अपत्य प्राप्तीसाठी तुम्ही करू शकता, ज्या महिलांना अपत्य नाहीत किंवा ज्यांना आहेत पण त्यांच्या सुख त्यांच्या दुर दीर्घायुष्यासाठी व त्यांना सुख प्राप्त व्हावं यासाठी सुद्धा हे व्रत तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. तर हे व्रत काय आहे, कसं करावं किंवा किंवा जर व्रत करता येणं शक्य नसेल तर अशा वेळी आपण एक अद्भुत असा स्तोत्र म्हणायचा आहे. तो स्तोत्र कोणता आहे तेही तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, येत्या रविवारी म्हणजे एकवीस जानेवारीच्या दिवशी एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपण आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करायचं आहे. तर या एकादशीला बालस्वरूप म्हणून आपण काय करायचं, भगवान विष्णू भगवान विष्णू म्हणजे बाळकृष्णांची किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण षोडोपचार पूजा करायची आहे. तर ही पूजा करत असताना प्रत आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी बघा बाळकृष्ण असतोच. तर काय करायचं, या दिवशी भ बाळकृष्णांना आपण सर्वप्रथम पंचामृतानं स्नान घालायचं, तसंच अभिषेक करायचा. बघा, पंचामृतानं स्नान घालणं म्हणजेच अभिषेक करणं. नंतर जलाने पाण्याने सुद्धा अभिषेक करायचा, स्वच्छ करायचं आणि त्याला देवघरामध्ये त्यांचं स्थानपन्न करून ठेवायचं. त्याच्यानंतर षोडोपचार अशी पूजा करायची, हळद कुंकू फुलं, नंतर केळांचा नैवेद्य दाखवायचा आणि आपल्या भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी पिवळ्या फुलांचा पिवळी फुलं आपण भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचे आहे, म्हणजेच त्या बाळकृष्णांच्या चरणी. आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, तर श्री विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला किमान एकशे आठ वेळा तरी म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ तुम्ही या मंत्राचा जप या एकादशी दिवशी नक्की करायचा आहे. कारण या एकादशीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीला अधिक अधिक असं फळ मिळत जातं म्हणून, आणि आपल्या मनातील इच्छासुद्धा या व्रतामुळे पूर्ण होते. कारण या व्रताचं नावच असं आहे की पुत्रदा एकादशी म्हणून. म्हणून आपण भगवान बाळकृष्णांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत नक्की करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसंच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं एक माळ तरी किमान जप करायचं आहे. जास्तीत जास्त अकरा माळी तुम्ही जप करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक माळ किमान जप करा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा मंत्रसुद्धा तुम्ही एक माळ म्हणायचा आहे. ओम नमो नारायण हा सुद्धा मंत्र तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे. आणि विष्णू सहस्रनामाचा, विष्णूंच्या नामाचा सुद्धा जप तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण आपल्या विष्णूंना प्रिय अशी पिवळी फुलं, पिवळं वस्त्र हे भगवान विष्णूंना आपण अर्पण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या एकादशीस काय होतं तर वैकुंठ एकादशी असं म्हणून संबोधलं जातं. अशी मान्यता आहे की आपल्या भक्तांसाठी वैकुंठाचा दरवाजा उघडला जातो या दिवशी आणि स्वतः श्री विष्णू भक्तांचं स्वागत करतात बघा या दिवशी. म्हणून आपण जास्तीत जास्त प्रमाणात जितकं शक्य आहे तितक्या प्रमाणात आपण विष्णूंच्या नामाचा जप या दिवशी करायचा आहे. आता तुम्हाला एकादशी प्रारंभ कधी होणार आहे आणि संपणार कधी आहे हे मी सांगते तुम्हाला. तर शनिवारी वीस तारखेला संध्याकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांनी एकादशीला प्रारंभ होणार आहे. ते रविवारी एकवीस तारखेला संध्याकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांनी ही एकादशी समाप्ती होणार आहे. तर या काळामध्ये तुम्हाला व्रतस्थ राहायचं आहे, उणं धुणं कोणालाही बोलायचं नाहीये. आणि त्याचबरोबर जितकी जास्त तितकी विष्णू भगवान विष्णूंची सेवासुद्धा करायची आहे. विष्णू सहस्रनाम करा तुम्ही, विष्णू सहस्रनामावली करा किंवा भागवताचं पारायणसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. संक्षिप्त भागवत बघा आपल्या स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये मिळून जातं. ते संक्षिप्त भागवताचं पारायण या दिवशी तुम्ही निश्चितच करायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला पुत्रदा एकादशीची कथा सांगते. ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल याचं महत्त्व. तर धर्मराजांनी एकदा श्रीकृष्णाला विचारलं की तू सफला एकादशीचं महात्म्य सांगितलंस, आता पौष महिन्यातील शुक्ल एकादशीचं महात्म्य सांग. या एकादशीचं नाव काय किंवा तिचा पूजाविधी कोणता आणि कोणत्या देवाची पूजा या एकादशीला करतात? हे पुरुषोत्तमा, या एकादशीला ऋषिकेश कोणावर संतुष्ट झाले हे सर्व मला सांग. तर श्रीकृष्ण म्हणाले तेव्हा पौष महिन्यातील शुक्ल एकादशीचे महात्म्य व पूजाविधी मी सर्व लोकांच्या कल्याणासाठी सांगतो, तर ते ऐक. पूर्वी सांगितलेल्या विधीप्रमाणे या एकादशीचे उपोषण व पूजा प्रयत्नपूर्वक करावी. यामुळे काय होतं तर सर्व पापांचा नाश करणाऱ्या या श्रेष्ठ एकादशीचे नाव पुत्रदा असे आहे. सर्व इच्छा पूर्ण करणारा व सर्व सिद्धी देणारा नारायण या एकादशीचा देव आहे. आणि या सर्व चर आणि अचर विश्वामध्ये या एकादशीसारखी सर्व पापे नष्ट करणारी दुसरी श्रेष्ठ तिथी नाही. त्यामुळे हे व्रत केल्यामुळे मनुष्य विद्यावान, यशस्वी व ऐश्वर्यवंत होतो. राजा, यासंबंधी सर्व पापे नष्ट करणारी मी एक श्रेष्ठ कथा तुला या ठिकाणी सांगतो, ती ऐक. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नावाचा राजा होता आणि त्याला शैब्या नावाची पट्टराणी होती. तो राजा पुत्रहीन होता. पुत्र होईल अशी मनोराज्य करीत तो राजा काळ घालवीत असे. पण तरीही त्या राजाला वंश पुढे चालवणारा पुत्र लाभला नाही. कोणत्या धर्ममार्गामुळे मला पुत्र होईल याविषयी चिंतन करण्यात राजाने खूप काळ घालवला आणि मी काय करावं, कोठे जावं म्हणजे पुत्रप्राप्ती होईल अशी तो नित्य चिंता करीत असे. या चिंतेमुळे सुकेतुमान राजाला व संपूर्ण राष्ट्राला चैन पडेना आणि सुखसुद्धा लाभेना. आपली पत्नी आपली पत्नी शैब्या हिच्यासह तो नेहमी दुःख करीत असे आणि हे जोडपं आता नित्य चिंतेत आणि दुःखात बुडून राहू लागलं. त्या सुकेतुमान राजाचं पितरही दुःखी झाले. या राजानंतर पुढे आपल्याला कोण उदक देणार याची चिंता त्यांना वाटू लागली आणि या चिंतेमुळे राजाने त्यांना दिलेले उदक थंड पाण्याप्रमाणे संतोष न देता गरम पाण्यासारखं तापदायक होऊ लागलं. पुत्र नसल्यामुळे त्या राजाला नातेवाईक, मित्र, मंत्री, जिवलग दोस्त रुचेनासे झाले. हत्ती, घोडे, पायदळ यात त्याला रस वाटेना. निराश झालेल्या त्या राजाच्या मनात विचार येत असे, पुत्र नसलेला मनुष्य जन्माला येऊनही व्यर्थच असतो. पुत्रहीनाचे घर भयान व ओसाड असते, तर त्याचं हृदय नेहमी दुःखानं भरलेलं असतं. पुत्राशिवाय पितर, देव व मनुष्य यांच्या ऋणातून मुक्तता होत नाही. म्हणून मनुष्याने सर्व प्रयत्न करून पुत्रलाभ करून घ्यावाच. ज्या पुण्यवानाच्या घरी पुत्रजन्म होतो त्याला या जन्मी यश व कीर्ती लाभते आणि परलोकीही शुभगती प्राप्त होते. अशा पुण्यवानाचं घर म्हणजे आयुष्य, आरोग्य, संपत्ती यांचं निवासस्थानच होतं. पुण्यवान लोकांनाच पुत्र व नंतर उत्तम लोक प्राप्त होत असतात. पुण्याशिवाय किंवा
शिवाय किंवा विष्णुभक्ती केल्याशिवाय पुत्रसंतती, ऐश्वर्य किंवा विद्या प्राप्त होत नाही असं राजाला नेहमी वाटत होतं. तेव्हा.
राजा वनात गेला आणि वनात फिरू लागला आणि तिकडेच तो राहू लागला आणि तप करू लागला. तर एके दिवशी वनात फिरत असताना राजाला राजा भुकेने व्याकुळ झाला होता आणि तहानेमुळे त्याला अगदी कंठकोश पडला होता. त्याच्या मनात आलं की मी असं कोणतं कर्म केलं की त्यामुळे मला अशा तऱ्हेचे दुःख भोगावे लागले आहेत. मी यज्ञ करून आणि पूजा करून देवांना संतुष्ट केलं, ब्राह्मणांना मेजवान्या व दान देऊन संतुष्ट केलं. त्याचप्रमाणे काळ वेळ पाहून प्रजेचे पुत्राप्रमाणे मी पालन केलं. असं असूनही मला अशा तऱ्हेचे दुःख का बरे भोगावं लागतं आहे? तेव्हा राजा
वनात पुढे जात होता आणि इतक्यात त्याच्या पूर्वजन्मीच्या पुण्याच्या प्रभावामुळे त्याला समोरच एक मनोहर सरोवर दिसलं आणि सरोवर कमळांच्या थव्यामुळे फार शोभून दिसत होतं. तेव्हा त्या सरोवरामध्ये अनेक जलचर प्राणीसुद्धा त्याला दिसले. सरोवराच्या जवळच राजाला मुनींचे एक आश्रम दिसले आणि त्यावेळी राजाला अनेक शुभसूचक असे शकून मिळाले. आणि तेव्हा काय झालं बघा, तेव्हा श्रेष्ठ राजा फार राजाला आनंद झाला, कारण ऋषींचं दर्शन त्याला झालं. आणि राज मुनी त्याला म्हणाले की ऋषीमुनी, राजा आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत, तुझ्या मनात काय आहे ते आम्हाला सांग. तेव्हा राजा म्हणाला, असे कठोर तप करणारे तुम्ही कोण आहात? तुम्ही या जगात कोणत्या नावाने प्रसिद्ध आहात आणि तुम्ही येथे एकत्र कशासाठी जमला आहात? मला सर्व सांगा. तेव्हा ऋषी म्हणाले, राजा आम्ही विश्वदेव आहोत. आम्ही पुढच्या माघ स्नानासाठी येथे एकत्र आलो आहोत. आणि राजा, आज पुत्रदा नावाची एकादशी आहे. ज्याला पुत्राची इच्छा असेल त्याने या शुक्ल एकादशीचे व्रत केल्याने त्याला पुत्रप्राप्ती होते. मुनींनो, मीही पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून फार प्रयत्न करत आहोत, पण जर आपण माझ्यावर संतुष्ट झाला असाल तर माझं कल्याण करा आणि मला एक पुत्र द्या. तेव्हा मुनी म्हणाले, राजा आजच या पुत्रदा या नावाने प्रसिद्ध असलेली एकादशी आहे आणि आज तू हे एकादशीचं व्रत कर. आमच्या आशीर्वादानं आणि विष्णूंच्या प्रसादानं तुला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे राजाने पुत्रदा एकादशीचं व्रत केलं आणि द्वादशी दिवशी त्याचं पारणं करून मुनींना पुन्हा पुन्हा वंदन केलं आणि राजा घरी परत आला. तसंच मुनींच्या आशीर्वादामुळे पुत्रदा एकादशीच्या प्रसादामुळे राणी गर्भवती झाली आणि पुढे योग्य काळी तिला तेजस्वी असा पुत्र प्राप्त झाला. पुढे त्या पुत्राने आपल्या पित्याला संतुष्ट केलं आणि प्रजेचंही पालन केलं. म्हणून पुत्रदा एकादशीचे हे व्रत करणं सर्व लोकांचं कर्तव्य आहे. सर्व लोकांचं हित व्हावं म्हणून हे व्रत मी तुला सांगितलेलं आहे. एकादशीचं हे महात्म्य जे वाचतात किंवा ऐकतात त्यांना अश्वमेध यज्ञाचं सुद्धा फळ मिळतं बघा. याप्रमाणे पुत्रदा नावाच्या पौष शुक्ल एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे ही होती पुत्रदा एकादशीची व्रतकथा आणि व्रताचं महात्म्य. धन्यवाद.